दरम्यान आज तिकीट कापलं गेल्याने शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या पक्षांना सोडचिठ्ठी दिली. कोण आहे ते कार्यकर्ते पाहूयात. अर्थात पहिला धक्का होता शिवसेनेला. शेवटी शेवटी का होईना शिवसेनेत दोन मोठे धक्के बसलेत. पंचायत समिती सदस्य महेंद्र सदाकाळ व संतोष वाघ यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केले. महेंद्र सदाकाळ पिंपळगाव जोगा डिंगोरे गटातून अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. सदाकाळ यांनी का सोडली शिवसेना जाणून घेतले सुरेशजी वाणी यांनी.
पिंपळगाव डिंगोरे या मतदारसंघामध्ये शिवसेनेनं महेंद्र सदाकाळ यांना उमेदवारी न दिल्यामुळे त्यांनी अखेर बंडखोरी केलेली आहे. शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र केलेला आहे. माझ्यासोबत सदाकाळ आहे, त्यांना बंडखोरी का करावी लागली आपण जाणून घेणार आहोत. सदाकाळजी, आपण काय सांगाल, बंडखोरी आपण का केली, काय सांगाल?
मी गेली दहा वर्ष शिवसेनेचं प्रामाणिकपणे काम करतो आहे, पक्षाशी एकनिष्ठ राहिलेलो आहे, परंतु तरीही माझा पक्षाने विचार केलेला नाही, कारण मी यावेळी रनिंग पंचायत समिती सदस्य होतो. माझं प्रत्येक मतदारसंघामध्ये गावागावामध्ये लोकांशी एक आपुलकीचं आणि प्रेमाचं नातं जोडलं होतं आणि मग मला जर संधी आली असेल, अशा वेळी जर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर डावलं जात असेल आणि ज्या कार्यकर्त्याचा काही पक्षाशी संबंध नसताना त्या कार्यकर्त्याला जर तिकीट दिली असेल तर मी पक्षश्रेष्ठी पूर्णपणे नाराज आहे आणि म्हणून आम्ही शिवसेना बंडखोर म्हणून या ठिकाणी माझी उमेदवारी मी आज भरलेली आहे. मला भविष्यामध्ये लोकांची कामं करायची आहे, लोकांचा विश्वास जो माझ्यावर आहे त्या विश्वासाला कुठे तडा जाऊन द्यायचा नाही आणि मला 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 मा-, हे माहीत आहे की लोकांचं प्रेम माझ्याकडून माझ्या मता मतदानातून मला मिळणार आहे आणि म्हणून मी या ठिकाणी शिवसेनेचा बंडखोर उमेदवार म्हणून मी आज उमेदवारी ग-, जाहीर केलेली आहे.
शिवसेनेने तुम्हाला पंचायत समिती सदस्याची मागच्या वेळेला उमेदवारी दिली, सदस्य बनवलं. शिवसेनेने तुम्हाला काय कमी केलं की आज तुम्ही शिवसेनेला सोडून बाहेर निघालात?
शिवसेनेने काही कमी केलेलं नाही, परंतु मला जी माझी अपेक्षा आहे की मला अजून पुढे जाऊन चांगलं काम करायचं आहे पक्षासाठी, पक्षाशी एकनिष्ठ राहून प-, पक्षाचा जो झेंडा आहे, पक्षाचा जो अजेंडा आहे लोकांपर्यंत पोहोचवायचा, तो हेतू माझा होता आणि म्हणून मला पुन्हा जिल्हा परिषद लढवण्याची माझी इच्छा झाली की आपण जर एवढं चांगलं काम करतोय, लोकांचा एवढा जर चांगला आपला प्रतिसाद आहे, मग त्या पद्धतीने आपल्याला काम करण्याची जर संधी पुन्हा जर पक्षाने दिली तर आपण भविष्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम करू आणि पक्षालाही पुढे चांगले दिवस आणण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प-, काम करू. या हेतूने मी पक्षाकडे तिकीट मागणी केली, परंतु जे काय आमचे पक्षश्रेष्ठी आहे त्यांनी मला विचारच घेतलेला नाही. माझ्यावर अनेक प्रकारचं दडपण आणलं की तुला थांबायला लागेल, तुला भविष्यात संधी मिळेल, पण असं कधी होणार नाही, कारण संतोष वाघ एक सभापती होण्यासारखा माणूस आज पाठीमागे पडला आहे. त्यालाही असंच स-, सं-, सांगितलं गेलं की मी तुला प-, पक्षामध्ये तुलाही संधी दिली जाईल, पण त्यालाही डावललं गेलं ना, तीच अवस्था माझी प-, यापुढे होणार आहे आणि म्हणून या ठिकाणी मला अपक्ष उमेदवार लढवायची आहे. या ठिकाणी
तुम्ही स्वतंत्रपणे अपक्ष लढवणार की कोणाचा पाठिंबा घेणार? तुमचे आणि आमदार शरद सोनवणे यांचे संबंध पण चांगले राहिलेले आहेत, काय सांगाल?
नाही नाही मी कोणत्याही पक्षाचा या ठिकाणी जाहीर पाठिंबा घेणार नाही. मी स्वतः अपक्ष उमेदवार लढवणार आहे. शरद सोनवणे जरी माझे संबंध चांगले असेल तर ते फक्त माझ्या वैयक्तिक पातळीवर आहे.
पक्षाशी तसे माझे कोणतेही संबंध नाही, मी कोणाचाही जाहीर पाठिंबा घेणार नाही, कारण मला मला स्वतःला आजमायचं आहे की आपण खऱ्या अर्थाने जर पाच वर्ष लोकांची कामं केली असेल तर लोक नक्कीच आपल्याला मतदान करतील आणि ह्या हेतूने मी अपक्ष उमेदवारी भरलेली आहे.
तुम्ही आता उमेदवारी अर्ज भरलेला आहे. शिवसेनेने जर तुमच्या तुम्हाला पक्षातून हकालपट्टी केली तर आपली भूमिका काय राहील, का तुम्ही शिवसेना सोडलेली आहे?
साहेब, मी कट्टर शिवसैनिक आहे, एक हाडाचा शिवसैनिक आहे. जरी त्यांनी मला पक्षात उद्या हाकललं तरी माझ्या मनातून आदरणीय बाळासाहेब ठाकरे, माझं माझं मत त्यांच्याविषयी जे आहे ते कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. मी आजही निष्ठावान शिवसैनिकच आहेत, परंतु मला त्यांना दाखवून द्यायचं आहे की तुम्ही जर योग्य शिवसैनिकाला जर न्याय देणार नसेल, ज्यांनी पक्षाची दोन हजार चौदामध्ये विधानसभेला गद्दारी केली पक्षांची, त्यांना तुम्ही पक्षनिरीक्षक म्हणून जर आमच्या मतदारसंघात पाठवत असाल आणि त्यां ज्यांनी म्हणजे संभाजी तांबेसारख्या माणसाने जर पक्षाशी गद्दारी केली आणि त्यांनी जर तुम्ही त्यांच्या पक्षनिरीक्षक म्हणून त्यांना त्यांना त्यांचं मत तुम्ही आजमत असाल आणि एका निष्ठावानाला तुम्ही डावलत असाल ते आम्ही कदापि स-, सहन करणार नाही, कारण मी पण एक हाडाचा शिवसैनिक आहे आणि त्यामुळे मी आज अपक्ष उमेदवारी भरलेली आहे.
ज्यांनी म्हणजे कोणी? महेंद्र सदाकाळे यांनी आदिवासी भागामध्ये चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. शिवसेनेचा एक लढवय्या सैनिक अन्याय झाला आहे म्हणून आज शिवसेनेपासून दूर जातोय, बंडखोरी करतोय. पाहूया या मतदारसंघातील जनता त्यांना कितपत साथ देते.